आला <laughs> मोठा मोठा पाऊस आलेला आहे. <laughs> खूप छान वाटतं आहे. आहाहाहा. हे बघा ना, झाड किती छान दिसत आहे, है ना? आणि आजी आजोबा नमस्कार. पाऊस असू दे नाही तर नसू दे, पाऊस लहान असू दे नाही तर मोठा असू दे, मी आजोबा आजी येणार म्हणजे येणार. म्हातोबाच्या टेकडीवर येणार म्हणजे येणार. माझंही तसंच आहे, माझंही तसंच आहे. सकाळी उठलो की शुचिर्भूत होणार, प्राणायाम करणार, जोर बैठका काढणार आणि म्हातोबाच्या टेकडीवर फिरायला येणार. आहाहाहाहा. येणार म्हणजे येणार. आणि हे शक्य झालेलं आहे ना, त्याचं सगळं क्रेडिट, नाही क्रेडिटला मराठी काय शब्द, त्याचं श्रेय हे पावसात सुद्धा टेकडीवर फिरायला येणं, म्हातोबाच्या टेकडीवर पावसात सुद्धा फिरायला येणं किंवा फिरता येणं, ह्याचं सगळं श्रेय आहे ना, सगळं श्रेय महाराष्ट्र सरकारच्या वन विभागाला आहे. त्यांनी या भांबुर्डा वन विहारामध्ये ही जी वाट केलेली आहे ना, ती फार छान केलेली आहे. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.